टाकळी प्रचा ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीमध्ये येत नाही. या संदर्भातल्या अनेक तक्रारी मी पुराव्यानिशी केल्या बी डी ओ साहेबांकडे, शिवसाहेबांकडे. आज देखील कालही नव्हता, आजही नाही. हे नमुना नंबर आठ, आजच्या तारखेचा नमुना नंबर आठवर तो सह्या करून गेला. तो प्रत्यक्ष ग्रामपंचायतीमध्ये आलेला नाही आहे. या ठिकाणी भरत रामभाऊ पाटील या नावाचा नमुना नंबर आठ आहे, त्याच्यावर नऊ तारखेची सही आहे. ग्रामसेवक आलेला नाही, कालही नव्हता. तर या ग्रामसेवकाला ताबडतोब निलंबित करा. यांना पुराव्यानिशी सुनावणीच्या वेळेस सुद्धा माहिती अधिकारात माहि-, मागितलेली माहिती मी गावचा माजी सरपंच आहे, उपसरपंच आहे, माहिती मागितलेली देत नाही. मी अपील केलं बी डी ओ साहेबांकडं, अपिलाच्या सुनावणीला बी तो नाही. नंतर मी आयुक्तांकडे गेलो, शिवसाहेबांकडे आता एक तारखेला तक्रारी केल्या, तो येतच नाही, त्याच्यावर कारवाईच करत नाही. कोणाच्या दबावाखाली काम करतात ते, कारवाईच करत नाही त्याच्यावर. हे नमुना नंबर आठचे पुरावे आपल्याजवळ.
सर, आपण आपल्या स्तरावरून काय कारवाई करणार याच्यावर?
ठीक आहे ना, त्याचा खुलासा मागवतो ना मी आता.
आता हे असे किती खुलासे मागवायचे तुम्हाला? आम्ही मागच्या वेळेस आंदोलनही केलं, त्यावेळेसही काही नाही करत तुम्ही.
नाही नाही, आता त्याची तक्रार आली ना आपल्याला.
ग्रामसेवक राहतच नाही ना, याचे पुराव्यानिशी आम्ही बातम्यासुद्धा लावल्या, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहे?
ते करतो, कारवाई करतोय मी.
आता यापेक्षा किती मोठा पुरावा पाहिजे तुम्हाला की एक तारखेला तो इथं नाहीये आणि एक तारखेच्या नमुना नंबर आठ वर सह्या केल्या.
मॅडम, चांगल्या नोटीस काढ आजच्या तारखेची.